थरकाप उडवणारी घटना. आईने 2 वर्षाच्या लेकराला 13व्या मजल्यावरून फेकले. पुढे काय घडले ते बघण्याआधी MT न्यूजला सबस्क्राईब करा. त्या 2 वर्षाच्या बाळाने काही कल्पनाही केली नसेल की जिच्या उदरातून तो जन्मला तीच आई एक दिवस त्याला आपल्या हातून 13व्या मजल्यावरून खाली फेकेल आणि त्याचा अंत करेल. ही धक्कादायक घटना गुजरातमधील Surat शहरातील आहे. बुधवारी संध्याकाळी या महिलेने आपल्या मुलाला इमारतीवरून खाली फेकल्यानंतर स्वतःही उडी मारून आत्महत्या केली. गुरुवारी या घटनेचा CCTV footage समोर आला आहे. पोलिसांनी तात्काळ आई मुलाचे मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवले. मृत महिलेची ओळख पूजा अशी करण्यात आली आहे. पोलिसांच्या तपासात समोर आले आहे की ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणापासून अवघ्या 20 मीटरवर गणेश मंडप होता. तरीसुद्धा बराच वेळ कोणालाच या घटनेची माहिती मिळाली नाही. सोसायटीत राहणाऱ्या एका व्यक्तीने आई मुलाला जमिनीवर पडलेले पाहिले आणि त्यानंतर पोलिसांना कळवले. ही संपूर्ण घटना Suratच्या अलथान भागातील आहे. या घटनेचा CCTV footage देखील समोर आला आहे. फुटेजमध्ये दिसते की महिला आधी आपल्या मुलाला घेऊन लिफ्टने वरच्या मजल्यावर जाते आणि त्यानंतर त्याला खाली फेकते. काही क्षणातच बाळ खाली पडताना दिसते. त्यानंतर काही सेकंदातच त्या महिलेने स्वतःही उडी मारून जीव दिला. आई आणि मुलाचे मृतदेह एकमेकांपासून काही मीटर अंतरावर पडलेले होते. त्यानंतर स्थानिक पोलिसांना कळवण्यात आले. पोलिसांच्या प्राथमिक तपासात अद्याप स्पष्ट झालेले नाही की महिलेने नेमके कोणत्या कारणामुळे प्रथम मुलाला खाली फेकले आणि नंतर स्वतः उडी मारून जीवन संपवले. कुटुंबियांनी सुद्धा आत्महत्येचे ठोस कारण सांगितलेले नाही. घर आर्थिकदृष्ट्या सक्षम होते, त्यामुळे या मृत्यूमागचे खरे कारण काय हे शोधण्याचे काम सुरू आहे. पोलिसांनी मृत पूजा हिचा मोबाईल जप्त करून तपास सुरू केला आहे.